नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपले स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. वातावरणाच्या खालच्या थरातील चक्रीय स्थितीतून निघणारी द्रोणिका रेषा north west Rajasthan to west विदर्भापर्यंत आहे व ती वेस्ट मध्य प्रदेशातून जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक नऊ मे विदर्भातील जिल्हे नागपूरमध्ये सर्वत्र हलका ते मध्यम स्वरूप आणि एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील जिल्हे भंडारा गोंदियामध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, चंद्रपूर वर्धामध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस दोन दहा मे विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवस तीन अकरा मे मध्ये वि विदर्भातील जिल्हे यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक नऊ मे विदर्भातील जिल्हे अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसेच मुसळधार पाऊस वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये, गारपीट अमरावती, वर्धा, नागपूरमध्ये दिलेला आहे. बाकी उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये वर्धा, नागपूर, अमरावतीसह सोसाट्याचा वारा, वीज, मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे. दिवस दोन दहा मे विदर्भातील जि सर्व जिल्ह्यांमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे आणि विदर्भातील जिल्हे भंडारा, गडचिरोली आणि गोंदियामध्ये गारपीटची शक्यता आहे. दिवस तीन अकरा मे विदर्भातील जिल्हे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज, मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये दिवस एक आणि दोनमध्ये काही शहरांमध्ये गारपीटची शक्यता आहे. बाकी सर्व शहरांमध्ये येणाऱ्या आठवड्यात वीज, मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वा वारा वाऱ्याची शक्यता आहे. दिवस एकमध्ये नागपूर, वर्धा आणि अमरावतीमध्ये गारपीटची शुद्ध सुद्धा शक्यता दर्शवली आहे. तसेच वर्धा, नागपूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दर्श दर्शवली आहे. कमाल तापमान पुढील चोवीस तासात कमाल तापमानात दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने घसरण होईल. त्यानंतरच्या दिवसात कमाल तापमानात दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची website, social media platform, Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.